नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 असं कोर्सचं टायमिंग असेल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया. आज मार्केटमध्ये व्होलॅटॅलिटी खूप मोठ्या प्रमाणावर होते आणि शेवटच्या अर्ध्या तासात तर अत्यंत व्होलटाईल, म्हणजे कधी मंदीत जात होतं, कधी तेजीत जात होतं, हेही काही सांगता येत नव्हतं. त्यामुळं कित्येकांचे स्टॉप लॉससुद्धा आज गेले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि L&Tला सौदी अरामकोकडून मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे असं म्हटल्याबरोबर L&T वाढू लागला आणि मार्केट सुधारायला सुरुवात झाली. आता हल्ली अपडेट्स येत आहेत, तर जम्मू काश्मीर बँकेचे अपडेट्स आले, त्यांचे ॲडव्हान्सेस 14.1% वाढून 93,630 कोटी एवढे झाले. वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी यांनी 20 जानेवारीला स्टॉक स्प्लिटवर विचार करणार आहेत. वारी रिन्युएबलचं स्पेलिंग WAAREE म्हणजे WAAREE. ही कंपनी स्टॉक स्प्लिटवर विचार करणार आहे. HDFC bank तिचे डिपॉझिट्स 27.7% वाढले, ते 22.14 लाख कोटी एवढे झाले. ॲडव्हान्सेस म्हणजे नवीन लोन त्यांची 5% वाढली आणि एकंदरीत लोन झाली 24.7 लाख कोटी. फक्त कासा डिपॉझिट जी होती ती मात्र कमी झाली, 44%वरनं 37% झाली.
याचा अर्थ असा होतो की कमी व्याज देऊन जे डिपॉझिट्स घेतलं जातं त्याची संख्या कमी झाल्यावर बँकेचा खर्च तेवढ्या प्रमाणात वाढू शकतो. वाईन प्रमोशन स्कीम, ही वाईन प्रमोशन स्कीम महाराष्ट्रात सरकारने पुन्हा कंटिन्यू केली. आधी ही स्कीम होती, पण करोनाच्या काळामध्ये ती खंडित झाली होती. आता पुन्हा ही स्कीम चालू केली. या स्कीम अंतर्गत जो आपण टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या 16% टॅक्स परत मिळतो किंवा रिफंड मिळतो. 20% टॅक्स भरतो त्या 20 टक्क्याच्या 16% टॅक्स परत मिळतो. त्यामुळे आज सुला वाईन यार्ड हा शेअर चांगलाच तेजीत होता. कावेरी सीड्समध्ये 8.1 एवढा मोठा ट्रेड झाला आणि कावेरी सीड्स ही बायबॅक करणारे 8.1 इक्विटी बायबॅक करणारे 725 रुपये प्रत्येक शेअरला टेंडर ऑफर रूटनी बायबॅक होणार आहे आणि स्टेक जो बायबॅक केला जाईल तो 8% आणि शेअरची संख्या असेल 44.82 लाख शेअर. याच्यासाठी कंपनी 325 कोटी रुपये खर्च करणार आहे. आता इंडस टॉवरच्या शेअरमध्ये आज तेजी होती, कारण ब्रुकफील्ड ही ATC tower घेणार आहे. ATC टॉवरमध्ये इंडस टॉवरसुद्धा येतात. तर हे ATC tower जे घेणार ते 16,500 कोटी रुपयाला घेणार. ATCचे भारतात 78,000 टॉवर्स आहेत आणि 27 लाख रुपये प्रति टॉवर या रेटनी खरेदी केली जाणार आहे, म्हणून इंडस टॉवरमध्ये आज तेजी होती. टाटा मोटर्सची JLR विक्री 59% वाढली UKमध्ये आणि ते 5587 युनिट्स एवढी विक्री झाली. सुप्रिया लाईफ हिला रेग्युलेटरी अथॉरिटी ब्राझील यांच्याकडून गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस म्हणजेच GMP हे सर्टिफिकेट मिळालं. सीमेन्समध्ये सीमेन्स एनर्जी आहे, तर सीमेन्स एनर्जीच्या प्रमोटरनी गॅरंटीसाठी डच बँकेकडे 5% इक्विटी तारण म्हणून ठेवली. NTPC हिला 7 राज्य सरकारकडून नोटीस मिळाली आहे GSTसाठी. श्री सिमेंटला सुद्धा इन्कम टॅक्स नोटीस 4,000 कोटींची मिळाली आहे. गेलनी व्हिटॉल एशियाबरोबर दीर्घ मुदतीसाठी करार केला आहे. 1 मिलियन मेट्रिक टन LNG सप्लायसाठी 10 वर्ष हे LNG supply करायचं आहे, त्यासाठी करार केला आहे. पॉवर ग्रीडनी कर्नाटकमध्ये ट्रान्समिशन प्रोजेक्टसाठी बोली लावली आहे. आणि गुजरात पिपावाव हे बल्क ड्रगमध्ये व्यवसाय करतात, तर त्यांची कपॅसिटी त्यांनी वाढवली आहे. आज आपण शेअर्सची विभागणी 3 प्रकारात होते ते पाहूया. large cap, mid cap आणि स्मॉल कॅप. तर कॅप म्हणजे काय? तर कॅप म्हणजे काय, टोपी नव्हे तर, किंवा कॅप लावली म्हणतो आपण म्हणजे मनाई केली, लिमिट घातली असंही नव्हे, तर मार्केट कॅप ज्याला म्हणतात ती मार्केट कॅप म्हणजे शेअरची किंमत गुणिले शेअरची संख्या, मग जी व्हॅल्यू येते ती व्हॅल्यू म्हणजे मार्केट कॅप. लार्ज कॅपसाठी सध्या तरी 20,000 कोटी किंवा त्यापेक्षा जास्त मार्केट कॅप ज्या कंपन्यांची आहे अशा कंपन्या लार्ज कॅप कंपन्या समजल्या जातात. 5,000 कोटी ते 20,000 कोटी या कंपन्या ज्या आहेत त्या सगळ्या कंपन्या मिड कॅप कंपन्या असं समजलं जातं. आणि 5,000 कोटीपेक्षा कमी कॅपिटल असणाऱ्या कंपन्या, मार्केट कॅप असणाऱ्या कंपन्या या स्मॉल कॅप कंपन्या म्हणून गृहीत धरल्या जातात. म्हणजे 20,000 कोटीपेक्षा जास्त तर लार्ज कॅप, 5,000 कोटी ते 20,000 कोटी या mid cap आणि 5,000 कोटीपेक्षा कमी असल्या तर स्मॉल कॅप कंपन्या गृहीत धरल्या जातात. बाकीची माहिती आपण पुढच्या आठवड्यात पाहूया. नमस्ते.